नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम गावरान चवीचा असा मटणाचा रस्सा बनवणार आहोत. तोही एकदम साध्या सोप्या पद्धतीनं, कमी साहित्यात, कमी मसाल्यात एकदम स्वादिष्ट असा रस्सा बनवणार आहोत. तोही बाजरीच्या भाकरीबरोबर. कोणाकोणाला आवडतो ते नक्की सांगा. खूपच स्वादिष्ट बनतो आणि खूपच झटपट असा बनतो, नक्की ट्राय करा. चला करूया सुरुवात बनवण्यासाठी. तर मटणाचा रस्सा बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो मटण आणलेलं आहे, मटण घेतलेलं आहे. तसेच आपल्याला पाहिजे तेवढे त्या आकाराचे त्याचे क पीस करून घ्यायचे आहेत. आणि आता मी सुरुवातीला त्याच्यामध्ये एक दीड चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि तसेच मीठ देखील टाकून घेणार आहे चवी चवीनुसार. सुरुवातीलाच मीठ भरपूर टाकायचं, म्हणजे चवीनुसार, जास्तही नाही टाकायचं. म्हणजे छान असं हळदी मिठात शिजल्यानंतर त्या मटणाची एक चवच खूप छान येते. नंतर मीठ टाकायची गरज लागत नाही, फक्त आपल्याला मसाल्यापुरतं मीठ टाकावं लागतं नंतर. आणि छान असं आपल्याला हळद आणि मीठ आहे ते छान हाताने ते मटणाला छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हळद आणि मिठाचा छान असा लेअर त्याच्यावरती येईल.
छान हाताने
तर पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपण याला उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. आणि तेल गरम झालं की त्याच्या प त्याच्यामध्ये मी एक तेजपत्ता टाकणार आहे. तेजपत्ता टाकलेला आहे, तो छान असा परतू द्यायचा तेलामध्ये. आणि मग आपल्याला लगेच त्याच्यामध्ये जे मीठ आपण हळद आणि मिठामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि तेलामध्ये छान असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जास्त पण नाही त्याला हलवायचं, फक्त परतवून घ्यायचं तेलामध्ये व्यवस्थित. आणि मग आपण याच्यावरती प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवून छान असं मीडियम गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी लगेच टाकायचं नाही आपल्याला, कारण जे मिठाचं पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये छान असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे खूप छान त्याची चव लागते. सुरुवातीला आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. पाहू शकता तेलात टाकलं की त्याचा आणि कलर छान असा कलर येतो त्याला. तर आता छान असं परतलेलं आहे, त्याच्यावरती मी ज्या प्लेटमध्ये मिक्स केलं तीच प्लेटवरती देखील ठेवलेली आहे. आणि आता त्याच प्लेटमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. म्हणजे काय होतं, प्लेटमध्ये पाणी ठेवल्यामुळं खाली मटण देखील चिटकत नाही आहे पातेल्याला, तसेच खाली पाणी सुटतं छान असं. आणि छान असं शिजू द्यायचं आहे खालचे जे मिठाच्या मिठाच्या पाण्यामध्ये छान असं मटण शिजवून घ्यायचं आहे. आणि प्लेटमधलं पाणी गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर पाहू शकता पाणी देखील मी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे, किती छान कलर आलेला आहे. असे हळदी मिठाचं पाणी तयार झालेलं आहे आपलं. तर याच्यातच थोडा मसाला, कांदा वगैरे टाकून याचं सूप देखील छान बनतं.
तर आता तिकडे छान ते छान असं शिजतं तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर मी तो कोथिंबीर घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, तसंच आल्याचा एक तुकडा देखील घेतलेला आहे, तसेच खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, त्याला थोडं चाकून एक कापलेलं आहे, तसेच गरम मसाला घेतलेला आहे थोडा, दालचिनी, लवंग आणि मिरं घेतलेला आहे आणि जो आपला काळा मसाला असतो तो घेतलेला आहे. आणि मी अजून एक एक ते दीड ग्लास मी ठेवलं होतं प्लेटमध्ये पाणी, ते देखील गरम झालेलं आहे, तर ते देखील मी त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि छान असं कमी गॅस करून छान असं शिजू द्यायचं त्याला, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर मी इथं गॅसवरती आता खोबऱ्याची वाटी जी आहे ती भाजून घेत आहे. खोबऱ्याची वाटी भाजून घ्यायची आहे आणि कांदा देखील मी याच पद्धतीनं भाजून घेणार आहे. असं भाजल्या भाजल्यानंतर देखील मसाल्याची खूप छान चव येते किंवा ग्रेव्हीला कलर देखील खूप छान येतो. तर पाहू शकता, हीच भाजी जर आपण चुलीवरती करणार असलो ना तर आरावरती छान असं खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट येते आरावर भाजलेले तर. तर ती देखील मी नक्की रेसिपी दाखवणार आहे चुलीवर केलेल्याची. तर आता पाहू शकता मी इथं खोबऱ्याचे जे भाजून घेतले त्याचे काप केलेले आहेत, कांद्याचे देखील बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि आलं याचे छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर थोडंसं पाणी टाकणार आहे मी आणि छान असे पेस्ट बनवून घेणार आहोत आपण त्याचे. तर पाहू शकता छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळं काय होतं, व्यवस्थित एकदम बारीक अशी पेस्ट बनते त्याची. तीच पहिलं मी बारीक करून साईडला करून घेणार आहे आणि त्याच भांड्यामध्ये पुन्हा मी कांदा लसूण कांदा आणि खोबरं बारीक करून घेणार आहे. त्याच्या पहिलं मी याच्यामध्ये जे दालचिनी, लवंग आणि मिरं घेतलं ते देखील टाकलेलं आहे आणि खोबरं आणि कांदा हे देखील टाकून आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं. तर याला मी सुरुवातीला बिना पाणी टाकताच बारीक केलेलं, पण नंतर थोडं पाणी टाकायचं आणि छान असं बारीक करायचं आणि छान असं बारीक होतं ते. तर पाहू शकता हे देखील बारीक करून घेतलेलं आहे मी अशा पद्धतीनं. तर आता मी कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आपल्याला, जेवढा मसाला वाढ भाजण्यासाठी तेल लागेल तेवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आता मी जिरं टाकणार आहे एक ते दीड चमचा. जो मसाल्याच्या डब्यातला जो थो छोटा चमचा असतो त्याने मी एक ते दीड चमचा जिरं टाकणार आहे. किंवा तुम्ही लसूण खोबरं लसूण कोथिंबीर बारीक केली त्याच्याबरोबर जिरं देखील बारीक केलं तरी छान त्याची चव येते. आणि छान असे जिरे भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी सुरुवातीला जे काळा मसाला घेतलेला आहे, काळं तिखट तिखट आहे, ते छान असं आपल्याला तेलात परतवून घ्यायचं आहे. तेलात छान परतल्यामुळे त्याचा कलर देखील खूप छान येतो आणि त्याचा जो कच्चापणा किंवा मिरचटपणा जो असा लागतो तर तो लागत नाही. खूप छान त्याची टेस्ट येते. छान असं भाजून घ्यायचं आपल्याला काळं तिखट.
आणि मग त्याच्यामध्ये आपण जो लसूण, कोथिंबीर आणि आलं ज्याची पेस्ट बनवून घेतलेली ती देखील याच्यामध्ये मिक्स करायची आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आपल्याला छान असं, फक्त त्याचा कच्चापणा तो आहे तो जायला पाहिजे आणि आलं आणि लसूण छान असं परतलं पाहिजे. तर पाहू शकता मी छान असं परतवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता साईडून देखील तेल सुटायला लागलेलं आहे, मसाल्याने तेल सोडलेलं आहे आणि छान असं परतवून घ्यायचं, फक्त खाली चिपकू द्यायचं नाही, त्याच्यामुळे त्याला सतत हलवत राहायचं. अशा पद्धतीनं आपला आलं, लसूण, कोथिंबीर आणि लाल तिखट याचा छान असा मसाला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण कांदा आणि खोबऱ्याची जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती देखील याच्यामध्ये आपण टाकून याच पद्धतीने छान असं परतवून घेणार आहोत. तर पाहू शकता मी ते दे खोबरं आणि कांद्याचा जो पेस्ट बनवलेली होती ती देखील मी याच्यामध्ये आता मिक्स करून घेत आहे. छान असं तेल सुटलेलं आहे या मसाल्याला मी दाखवत आहे. आपला मसाला जर तेलात छान असा परतला ना का मग खूप छान रस्सा तयार होतो. तर आता याच्यामध्ये आपण छान असा मसाला हा टाकून घ्यायचा आहे. पेस्ट बनवलेली होती ती टाकून घ्यायची आणि छान असं परतवून घ्यायचं आपल्याला. या मसाल्याबरोबर छान असं परतलं की सर्व काही मसाला एकत्रित छान मिक्स होतो आणि छान परतवून निघतो. याला देखील आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं मसाल्यासाठी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, मसाला भाजण्यापुरता. पाहू शकता हा देखील मसाला आपला छान असा भाजलेला आहे. छान असं साईडून तेल सुटायला लागलेलं आहे. याला देखील सतत हलवायचं म्हणजे खाली चिपकणार नाही. तोपर्यंत आपलं तिकडं हळदी मिठाच्या पाण्यामध्ये छान असं मटण आपलं शिजतच आहे. तर पाहू शकता छान असं आपलं मटण शिजलेलं आहे आता थोडक्यातच. आणि याच्यामध्ये आता आपण जो मसाला भाजून घेतलेला आहे छान असा परतवून घेतलेला आहे तो याच्यामध्ये मी ॲड करणार आहोत. मसाला खूप छान भाजलेला आहे, त्याचा खरंच त्याचा सुगंध देखील खूप छान येत होता. आणि आता त्याच्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता लगेच त्याला कट यायला लागलेला आहे, म्हणजे आपला मसाला किती छान भाजलेला आहे. पाहू शकता खूप छान एकदम टेस्टी आणि एकदम स्वादिष्ट अशी आपली भाजी तयार होते. मटणाचा रस्सा एकदम तर्रीदार आणि एकदम झणझणीत असा हा तयार झालेला आहे.
याला तांबडा रस्सा देखील म्हणू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं छान अशी उकळी फुटलेली आहे आणि कट पाहू शकता किती छान आलेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की मला सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अशा पद्धतीनं आपला मटणाचा रस्सा एकदम गावरान चवीचा असा तयार झाला आहे. म्हणजे याच्यामध्ये मी टोमॅटो नाही टाकलेला किंवा दुसरे दुसरा गरम मसाला किंवा असं काहीच वेगळं टाकलेलं नाही. एकदम साध्या सोप्या एकदम घरच्या मसाल्यात तयार होणारा असा हा तर्रीदार आणि एकदम झणझणीत असा गावरान चवीचा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला ते देखील नक्की सांगा. मटण देखील खूप छान शिजलेलं आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर बरोबर कोणाकोणाला आवडतं ते देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. भाताबरोबर तसेच भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप स्वादिष्ट हा रस्सा झाले लागतो. तर अशा पद्धतीनं आपला हा तयार आहे. नक्की बनवा तुम्ही देखील आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.